स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. माथेरानमध्ये आलेल्या एका माथेफिरू वाहन चालकानं घोड्यासह चार वाहनांना आपल्या वाहनानं धडक देत स्वतः घाटात अपघातग्रस्त झालाय. यावेळी घटनास्थळाहून फरार झालेल्या वाहन चालकास स्थानिकांनीच रात्री उशिरा पकडून माथेरान पोलिसांच्या ताब्यात दिलंय. घडलेली घटना रात्रीच्या सुमारास घडल्यानं येथे कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी वाहन पार्किंगमध्ये पार्क केलेल्या पर्यटकांच्या वाहनांचं मोठं नुकसान झालं होतं. शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास किया कंपनीची कार MH 03 DX 4992 या क्रमांकावरील चालक हा माथेरान वाहन पार्किंगमधून नेरळच्या दिशेनं जाण्यासाठी म्हणून एकटाच निघाला होता. यावेळी कार चालकानं वाहन पार्किंगमध्ये उभ्या असणाऱ्या घोड्याला उडवलं. त्यानंतर वाहन पार्किंगमधील पार्क केलेल्या पर्यटकांच्या वाहनाला एक एक करून ठोकर देऊन चार वाहनांचं मोठं नुकसान केलंय. घटनास्थळाहून पळ काढत असताना नेरळच्या दिशेनं चालक निघाला असता यावेळी दस्तुरी नाका येथे स्थानिक वाहन चालकांच्या दिशेनं माथे फिरून वाहन पळवलं. यावेळी सावधगिरी म्हणून स्थानिक बाजूला झाले. हा सर्व प्रकार येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. नाका येथील प्रवेशद्वारावरून आपलं वाहन अतिवेगात पळवत माथेरान नेरळ घाट मार्गातील गारबट रस्त्याजवळ आपल्या वाहनाचा देखील सुरक्षा कठड्यांवर आदळून अपघात केलाय आणि तेथून धूम ठोकली. वाहनाचा दर्शनी भाग पूर्णतः नादुरुस्त झाला होता. टायर फुटून मॅकव्हील फुटले होते, तर वाहन 90 अंशाच्या कोनात पुन्हा माथेरान दिशेनं गोल फिरलं होतं. या भीषण अपघातात बचावलेल्या वाहन चालकानं आपलं वाहन घाटात सोडून घटनास्थळावरून फरार झाला होता. सदर घटना आधी माथेरान पोलीस हद्दीत घडली, त्यानंतर नेरळ पोलीस ठाणे हद्दीत घडल्यानं नेरळ पोलीस, माथेरान पोलीस आणि वन विभागाचे पोलीस अधिकारी घटनास्थळी पाहणीसाठी दाखल झाले होते. पार्किंग व्यवस्थेतील पर्यटकांच्या वाहनांची सुरक्षा ही वन विभागाकडे असल्यानं पर्यटकांच्या वाहनांचं नुकसान केल्याप्रकरणी वन विभागाचे पोलीस अधिकारी रात्री उशिरापर्यंत पळून गेलेल्या वाहन चालकाचा शोध घेत होते. दरम्यान रात्री उशिरा पळून गेलेला चालक माथेरान रस्त्यावर येथील स्थानिक नागरिकांना दिसून आल्यानं त्याला पकडून माथेरान पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं होतं. पोलिसांच्या तपासात चालकाचं नाव हे मोहनेश शितुरकर असं समोर आलं असून तो 23 वर्षाचा आहे. तर मोहनेश हा माथेरान विकेंड सुट्टीची मजा घेण्यासाठी आलेले मुंबई मुलुंड येथील मुंबई महानगरपालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी सुनील शिवराम डोईफोडे यांच्या मालकीची MH 06 DX 4992 या वाहनावर तो चालक म्हणून आला होता. आपल्या मालकाला माथेरानमध्ये सोडून परतीच्या प्रवासादरम्यान त्यानं दारूच्या नशेत हा सर्व प्रकार केल्याचं पोलिसांच्या समोर आलं. एकूणच माथेरान वाहन पार्किंगमधील पर्यटकांच्या वाहन सुरक्षेचा प्रश्न समोर आलाय. माथेरान फिरण्यासाठी काही पर्यटक महागडी कार घेऊन येत असतात. त्यामुळे कोटी रुपयांच्या या महागड्या वाहनाच्या सुरक्षिततेचा प्रश्न या घटनेनंतर समोर आलाय. दरम्यान वाहन पार्किंगमधील झालेल्या वाहनांची नुकसान भरपाईची जबाबदारी कोण घेणार असाही प्रश्न असून नुकसान झालेल्या वाहन पर्यटकांना घरी सुखरूप कोण पोहोचवणार म्हणून चर्चा रंगू लागली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाडसह दिनेश सुतार, माथेरान.